नमस्ते मित्रांनो, जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस काल एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुंबई हायकोर्टामध्ये बदल संच मान्यता आणि बदल्यांसंदर्भात हिअरिंग सलग दोन दिवस चालू होतं. अठ्ठावीस जुलैला आणि एकोणतीस जुलैला सलग दोन दिवसी याचिकाकर्त्यांचं म्हणणं मान्य न्यायालयाने ऐकून घेतलेलं आहे. एकोणतीस तारखेला बदल संच मान्यतेचा जी आर तो कसा चुकीचा आहे किंवा त्याच्यामुळं कसे शिक्षक संख्या अतिरिक्त होती, विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला कसा अफेक्टेड आहे आणि आर टी एच्या धोरणाला कसा विसंगत आहे, याची ह्याची मांडणी याचिकाकर्त्यांचे वकील सन्मान्य पाखळे साहेबांनी केलेली आहे. आज शासनाचं म्हणणं शासनाचे वकील हे मांडतील. आजसुद्धा तीन वाज दोन वाजल्यापासून सुनावणीला सुरुवात होणार आहे. कदाचित ही सुनावणी मॅरेथॉन सुनावणी सलग दोन तीन दिवस चालूल. ह्याच्यावर योग्य तो निर्णय माननीय न्यायालय देईल. पण सध्या बदल्या बदल्या आणि संच मान्यता यांचा जो काय मेळ घातला जातो आहे तो एकदम चुकीचा आहे. कारण बदली प्रक्रिया ही संच मान्यते जरी जी आर रद्द झाला तरी तो कुठेही बदली प्रक्रियाला अफेक्ट करत नाही. किंवा ज्यांनी काही याचिका टाकल्यात ते याचिका सर्व याचिका ह्या संच मान्यताचा जी आर तो चुकीचा आहे याच्यासाठी टाकलेला आहे. त्याच्यामुळे किती शिक्षक अतिरिक्त होत आहेत किंवा त्याच्यामुळे शिक्षकांच्या कसे प्रश्न निर्माण होते, विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या हिताला कशी बाधा निर्माण होती, आर टी एचा जो ॲक्ट आहे त्याला कसं प्रॉब्लेम निर्माण होतो आहे किंवा त्या संच मान्यता जी आरनुसार शिक्षक संख्या कमी होऊन कॉन्ट्रॅक्ट बेसवरचे शिक्षक, सेवानिवृत्त शिक्षक यासाठी शासनाने कशा हालचाली चालू आहेत, ही बाजू काल याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिली. न्यायालयाने सुद्धा हे सर्व म्हणणं शांतपणे ऐकून घेतलं आणि हे सगळं ऐकून घेतल्यानंतर शासनाची बाजू आणि इतर याचिकाकर्ते जे आहेत सर्व त्या सर्वांची बाजू ऐकून घेतली जाईल. साधारण एक सव्वा तास दीड तास जर त्यांचं हिअरिंग झालं, एवढी सगळी बाजू जर ऐकून घेतली तर माझ्या अंदाजानुसार चार ते पाच दिवस म्हणजे ही हिअरिंग चालेल. शुक्रवारपर्यंत या गोष्टीचा निकाल येणं अपेक्षित आहे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट, आज तीस जुलै संवर्ग तीनसाठी फॉर्म भरण्याचा हा सेकंड लास्ट दिवस आहे. म्हणजे एकतीस जुलैला उद्याच्याला संवर्ग तीन रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांनी संवर्ग तीनचा जो टॅप आहे पसंतीक्रम भरण्याचा तो पूर्णपणे बंद होणार आहे. म्हणून माझ्या संवर्ग तीनमधल्या सर्व शिक्षक बांधवाला विनंती आहे, बाकीचं काही असू द्या, कोर्टात याचिका चालू आहेत, संच मान्यतेची याचिका आहे, बदल्यान हो बदल्या नका हो, ह्या सर्व गोष्टीकडं थोडंसं सध्या आपण तरी आपल्या पातळीवर थोडंसं दुर्लक्ष करा, कारण त्या काय आपल्या आपल्या हातातल्या गोष्टी नाहीत. ते न्यायालय, याचिकाकर्ते, वकील ह्या सर्व गोष्टी त्या गोष्टी त्यांच्या हातातल्या त्या गोष्टी.
म्हणून आपण जे बदली अधिकारप्राप्त शिक्षक आहेत त्यांनी सर्वांनी बदलीचा फॉर्म नक्की भरून घ्या. बदलीचा फॉर्म भरा, व्यवस्थित पसंतीक्रम भरा, बदली सब फॉर्म सबमिट करा, त्याची प्रिंट काढा. कारण ही जे काय जी आर आहे तो बदली अधिकारप्राप्त शिक्षकांसाठी आहे, त्यांच्या त्यांच्यासाठी हा जी आर आलेला आहे. वास्तविक पाहता त्यांनी जर आता ह्या वेळेस थोडं गाफील राहिलं तर बऱ्याच बदली अधिकारप्राप्त शिक्षकांचा प्रॉब्लेम होऊ शकतो. कारण बरेच शिक्षक हे संवर्ग तीनमध्ये आहेत आणि चारमध्ये आहेत. काही शिक्षक हे दोन हजार बावीसला त्यांच्या दुर्गममधून सुगममध्ये शाळा गेलेल्या आहेत. असे शिक्षकसुद्धा त्यांना शेवटचा चान्स दिला आहे. म्हणून त्या प्रत्येकाने त्या आपापल्या संधीचा योग्य फायदा घ्या. आज काय हिअरिंगचं होईल त्याची अपडेट आपल्याला कळवली जाईल. त्याच्यासाठी डायरेक्ट तुमच्यापाशी माहिती येण्यासाठी माझा हा चॅनल Rahul Shinde Guruji चापडगावकर हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.